हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्यांचं जेवण? चला आता जेवायचा टाइम झालाय. तसं तर तुमच्या पूनमताईला जेवण आहे तर भेटतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर काय काय बायकांना ते नाही बघू वाटत मला जेवण आहे तर भेटलेलं. आता मी सकाळी एक आव्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यावर केलेत बघा मला त्या बायकांनी कमेंट की तू दुसऱ्यावर अवलंबून आहे, तुला तुझ्या लेकी सांभाळत्या, तुझ्या लेकी घालत्या. तर माझ्या लेकी मला पोटात स्वयंपाक करून नव्हत्या घालत, त्यांना लहानाच्या मोठ्या केल्या तेव्हा त्या मला अनपाणी करून घालत्या त्या. राण्यांनो किती सांगू तुम्हाला, का ग राण्यांनो तुमची मतं अशी वंगाळ वंगाळ मांडत असता, जरा कळलं अशी तरी म्हणजे जरा समजूतदारांनी मतं मांडली तर कसं जरा व्यवस्थित पडल ना. आता लेकी माझ्या लहानाच्या मोठ्या कराय मला त्रास घ्यावा लागला असेल का नसल, का डायरेक्ट पोटातनं पडले की मला भाकरी कालवण करून घालायला लागल्या त्या. काय बायका बोलते आता आणि काय नाही, देव जाणं बाई. खरंच भावा बहिणींनो मला तर आहे ना काय काय टायमाला म्हणणं वाटतं की काय बोलावं ह्या बायांना. आता मगाशी सकाळी एक मी व्हिडिओ टाकलेला आव्याबद्दल, त्याच्यावर मला बऱ्याच भाऊ बहिणींनी कमेंट केलेले आहेत की पूनमताई तुमचं बरोबर आहे हो का. आणि काय भाऊ बहिणींनी असे बी कमेंट केलेत की आव्याला पाठीशी घालू नको. तर पहिला तर मुद्दा मी क्लिअर करते की मी आजपर्यंत आव्याची एकही चूक अशी किंवा पाठीशी घातलेली नाही. आव्याचीच नाही तर कुणाची जरी कुणाकडून जरी मला चुकीचं काय वाटलं तर मी त्याच्यावर बोललेली आहे. मी अशी चुका कुणाच्या पाठीशी घालत नाही. आव्या तर लांबच राहिला, मी माझ्या पोटच्या लेकरांच्या चुका सुद्धा दडवत नाही, का तर त्याने ती परत चूक नाही करावा म्हणून. चूक पाठीशी घातली की माणूस पुढं ती चूक करतो, म्हणून चूक कधी मी पाठीशी घालत नाही कुणाचीच. राहिली गोष्ट तर आता काय काय मला म्हणतात की नवऱ्यावर तुझं लय प्रेम उतू चाललंय, लय प्रेम उतू चाललंय, नवऱ्याने पैसे हातात दिलं तरच तुझं त्याच्यावर प्रेम आहे. बायांनो आज मी नवऱ्याला त्याची चूक दाखवत होती प्रत्येक वेळेस, म्हणून तर आज तो चांगल्या कामाला लागला, रांकेला लागला, चार पैसे कमवून त्याच्या लेकरा बाळा सुखी राहतोय. नाही तर बसला असता वाद घालत बायको बरोबर आणि लेकरं बाळ बायको त्यांची ताटातूट झाली असती. हा मी तरी काय जोपर्यंत सहन केलंय तोपर्यंत केला असतं आणि बघितला असता उद्योग. आजकाल कोण कुणावर तप घालत बसतंय का भाऊ बहिणीनो त्या माणसाला सुधरवण्यात? तरी मी आहे ना सगळ्या गोष्टी सहन करून पुढच्या माणसाला सुधारवण्याचा प्रयत्न करते. आणि ते माझ्या नवऱ्याला पण मी केलेला आहे. तर काय बाया असे आपल्या आपलं चोंबडापणा करतात ना, त्यांनी त्यांचा चोंबडापणा कमी करावा असं मला वाटतं. राहिली गोष्ट तर माझ्या लेकींच्या जीवावर मी खायची, तर मी जन्म दिलाय त्यांना, नऊ महिना नऊ दिवस माझ्या उदरात वाढवलंय, त्यांच्यासाठी मी त्रास घेतलाय, फाडून तोडून काढल्यात त्यांना बाहेर. त्याच्यामुळं त्या मलाच घालणार आहेत आयतं, त्याचं टेन्शन बाकीच्यांनी घेऊ नका. राहिली गोष्ट तर आयतं घालण्याची, तर माझ्या लेकी येतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना नाहीत घालणार, मलाच घालणार आहेत. आणि त्याच्यामुळं बाकीच्या बायकांनी टेन्शन घेऊ नका. आता काय काय बायकांनी मला अशा बी कमेंट केलेल्या आहेत की तुझ्या व्हिडिओपेक्षा तुझं टोमणं जास्त आहे, टोमणं मारल्या तर हो मारल्यात मी टोमणं, काय म्हणणं आहे तुमचं? आणि ज्यांना समजने वाले को इशारा काफी है. मी मारल्यात टोमणं मारल्यात, ज्या लायकीचे आहेत ना त्यांना टोमणं मारलेलं इथं, ज्यांची लायकी आहे ना टोमणं ऐकायची त्यांना टोमणं मारलेलं आहे. आणि राहिली गोष्ट तर मला टोमणं मी जास्त मारण्यात इंटरेस्ट ठेवत नाही, मी स्पष्ट बोलण्यात इंटरेस्ट ठेवती, पण तरी पण मी त्यात बोललेली आहे, तरी पण मी त्यात बोललेली आहे. नावं नाही घेतली कुणाची, नावं घेतलेली नाही तर पण नावं पण घेईन मी, काय कुणाला भेट नाही. माझं काय जे असेल मनात बोलायला ती काय मी कुणाला घाबरत नाही. राहिली गोष्ट तर सोशल मीडियाची, सोशल मीडियावर पण मी भिवून व्हिडिओ टाकीत नाही, जी काय असेल ती स्पष्ट स्पष्ट बोलत असती. मग माझा कुणाला राग येतोय काय, कुणाला लोभ येतोय काय ही नाही बघत. आणि राहिली गोष्ट तर मला कुणी चांगलं म्हणण्याची, तर मला स्वतःची तारीफ ऐकायची सवय नाही. मला जितकी नावं ठेवता येते त्यांना तेवढी ठेवा. काय काय बायांना त्यांना मी कामाला ठेवल्यात असं समजते. ज्या बायकांना मला नावं ठेवायच्यात ना त्यांना जेवढं त्यांच्याच्याने जमल ना तेवढी मला नावं ठेवा, काही फरक पडत नाही मला. सोशल मीडियावर आहे मी, ह्या गोष्टी तर चालूच असते त्या, तारीफ ऐकून घ्यायच्या गोष्टी तर चालूच असतात. आणि मला स्वतःची तारीफ ऐकून घ्यायची जास्त सवय नाही. मी पहिल्यापासून आहे ना चांगली कामं करून सुद्धा बुराईच ऐकत आलेले, त्याच्यामुळं तारीफची अपेक्षा मी कुणाकडून करत नाही. आणि राहिली गोष्ट तर अजून बी सांगती की भावा बहिणींचं मी आता बऱ्याच दिवसापासून मी नाव गोष्ट घेत नाही, व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलंय भावा बहिणीनं, जी माझी चांगली व्हिडिओ बघणार आहेत त्यांना सांगते मी. तर ही चार दोन टकूची आहेत ती इकडं चार कमेंट अशा जाऊन करणार, तिकडं चार कमेंट तशा जाऊन करणार, आणि जास्त लोकांच्यात वाद निर्माण करायची कामं ही चार दोन टकूची करतात भावा बहिणीनं. तर आता आव्याच्या बद्दल विरुद्ध पिंकाला जाऊन कमेंट करायच्या, त्याला भाकरीच देऊ नको, त्याला सांभाळूच नको. पिंकाच्या व्हिडिओ आपल्या आवीच्या व्हिडिओवर जाऊन पिंकाला राजूला कमेंट करायच्या, माझ्या व्हिडिओवर येऊन आवीबद्दल राजूबद्दल कमेंट करायच्या. म्हणजे असं ज्याची त्याची मतं कुणी कुणी मांडताय त्यांच्या पद्धतीनं, पण एवढं पण एखाद्याला भरकटावायचा प्रयत्न नका करू की एकामेकाच्या मनात एकतर कसं आहे क्रोध निर्माण झालेला येतं.
आणि कुठं नाही कुठं आमच्या भाऊ बहिणात भाऊ बहीण आहेत ना आमच्यातली, म्हणजे माझी भाऊ बहीण आहेत, ह्यांना डोक्याचं भाग नसल्यामुळं आहे ना, ह्यांची डोकी ह्यांच्या मेंदू कमी असल्यामुळं ह्यांना आहे ना ही सोशल मीडियावर जी काय काय लोक कमेंट करतात ना ह्यांच्यामुळं आहेत ना तुटातूट फटाफूट झालेली ह्या कमेंट करणाऱ्या लोकांमुळं. त्या पुणीच्याच नादाला लागू नका, त्या राजाच्याच नादाला लागू नका, त्या आव्याच्याच नादाला लागू नका, त्या योगीच्याच नादाला लागू नका, असं म्हणू म्हणू सगळी तुटलेली आहेत. तर ज्या वेळेस टाइम येतो ना त्यावेळेस ही जी चार दोन अशी इकडं दो इकडं चार कमेंट तिकडं चार कमेंट तिकडं चार कमेंट करतात ना, ही लोक येत नाहीत इथं. आता भाऊ बहीण तुटल्यात, तुम्हाला थोडक्यात सांगते, जी भाऊ बहीण आहे ती एकमेकाची तुटलेली आहेत. आता आता सध्या तर एक एकी नाही त्यांची. आता का कोण कुणाला सावरा येईना. ही चार दोन कमेंट करणारी होती ना माग, योगिताला सांगणारी होती ना की योगिता पूनम पासून लांब राहा, त्या पुणीपासून लांब राहा, ती पुणीलय स्वार्थी बाय, पुणीलय अशी आहे, पुणीलय तशी आहे. आता का तिला सावराय कुणी नाही ते आल्या? हा पुणीपासून लांब राहायला लावणाऱ्या जी बाया होत्या ना तिला, त्या बाया का सावराय आल्या नाहीत सांगा मला? हा म्हणून तर मी पण गंमत बघितली ना, कोणच्या सावरा येते ते, ज्या माणसाच्या जीवा माणूस एवढं टम्मा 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 बोलत होत ना ते येतात का बाया? बघायचं होतं मला पण, बघितलं मी ना, अजून पण बघती. म्हणून माणसाला जाणीव करून द्यायची असती की टायमाला साथ कोण देत, कोण आपलं कोण परक. मग चार दोन हरभऱ्याच्या झाडावर चढवणारी लोक असतात ना, ह्यांचं ऐकून आपण आपल्या जीवनाची बरबादी करून घ्यायची का नाही, ही ज्याची त्यांनी ठरवायचं. ज्याची अक्कल शून्य आहे ना, शून्य अक्कल शून्य, ती लोकच ऐकतं. आणि ज्याला स्वतःची बुद्धी आहे ना ती स्वतःच्या बुद्धीनुसार चालतं. आता सोशल मीडियावर इथं चार दोन कमेंट अशा, चार दोन कमेंट तशा, सोशल मीडिया म्हणल्या ह्या गोष्टी चालूच राहतात. ह्या गोष्टीचा मला तर काय फरक पडत नाही, खरं सांगते मी तुम्हाला भावा बहिणींना, मी फरक पाडून घेत नाही. आता मला म्हणतात तुला हिला आईचं दुःख नाही, हिला आई गेल्यापासून भरपूर आनंद झालाय, ते म्हणतात ना मला आनंद झालाय, मी म्हणते हो मला भरपूर आनंद झालाय. काय म्हणणं आहे तुमचं? हा झालाय म्हणतात आनंद तर झालाय, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का की सारखं रडत रडत बसलं तरी त्यांना पटायचं नाही. भावा बहिणींनो, जर आपण व्हिडिओ मध्ये सारखं जर रडत दिसले दिसलो ना तरी पण त्यांना पटायचं नाही, हसलेलं बी ह्यांना पटत नाही. ही जे कलियुग आहे कलियुग, इथं जशाच तसं वागावं लागतं.
इथं जशाच तसं वागावं लागतं, ते तरच जगणं आहे माणसाचं, नाही तर जी जगणं नाही. त्याच्यामुळं कसं आहे, ज्याला डोकं आहे ना तो माणूस जीवनात काही पण करू शकतो, आणि ज्याला डोकं नाही ना तो माणूस लोकांचं ऐकून स्वतःची बरबादी करू करतो. आणि राहिली गोष्ट तर टोमण्याची, तर टोमणं काय मी देणार नाही. तर आमच्यातल्याच काय माणसांनी आहे ना लोकांच्या कमेंटच्या द्वारा ऐकून स्वतःची बरबादी करून घेतलेली आहे. इतकी बरबादी करून घेतलेली आहे की त्याचं नाव तीच. सगळी जेवढी जीव प्रेम लावणारी नाती तोडली, तुटल्या गेली, सगळं सगळं जिकडची तिकडं वाकडं झालंय. चार दोन बाया चढवून द्यायला होत्या हरभऱ्याच्या झाडावर, त्या हरभऱ्याच्या झाडावर चढवून देणाऱ्या बायका तर लांबच राहिल्या. त्यांनी नुसती मज्जा बघितली, फुकाट मजा बघितली, फुकाट, आणि लांब बघ राहिल्या. आणि ज्या टायमाला टाइम आला ना त्या टायमाला मात्र सावराय आल्या नाही तर त्या बायका, कळलं का? उलट आहे ना, जो माणूस हरभऱ्याच्या झाडावर चढला ना तो हरभऱ्याच्या झाडावरनी चांगला खाली आदाळला. त्याच्यामुळं हो का टोमण्याचा विषय, तर टोमणं द्यायला मला जमलं नाही पहिल्यापासून, पण थोडं थोडं प्रॅक्टिस करते मी पण टोमणं द्यायचं बाकीच्या लोकांसारखं. कसं आहे ह्या जगात टोमण्यांना लय महत्व आहे वाटतं, स्पष्ट बोलण्यापेक्षा टोमण्यांना महत्व आहे, त्याच्यामुळं टोमणं द्यायला शिकते मी, कळलं ना? मला म्हणतात नाही काय काय बायकांच्या जी कमेंट आहेत ना की टोमणं टोमणं दिलेलं, तर हो मी शिकते, प्रॅक्टिस करते, जमत्यात का मला टोमणं द्यायला, पण तुम्ही ओळखलं की खरंच हो टोमणं आहे म्हणजे मला जमत्यात टोमणं द्यायला, असं मी समजायला काय हरकत नाही. स्पष्ट बोलण्यापेक्षा टोमण्यांना जास्त महत्व आहे हो, त्याच्यामुळं टोमणं तर शिकावंच लागते, बरोबर का नाही? तर भावंड माझी येत बर का, त्या चार दोन बायका आहेत ना लुडू लुडू करते त्या, त्यांना सांगायचंय मला, मी ठरवन कुणाला टोमणा द्यायचा कुणाला काय करायचं, तो प्रश्न माझा राहिला, तो मी जगाला दिलेला नाही. आणि जरी जिला पटल ना तिने आहे ना, जिला पटल किंवा न पटल ही त्यांचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही. आणि माझ्याबद्दल भरकटावायची तेवढी भरकटावल्यात माझ्या घरातल्या लोकांना. तुम्ही म्हणजे ज्या कमेंट करणाऱ्या चार दोन आहेत ना, ज्या मला बघितलं की त्यांच्या कानातनं नाकातनं जिथनं जिथनं नको तिथनं धूर निघतोय, जाळ निघतोय त्या बाया बायकांसाठी की तुम्हाला हाय तुमची दुश्मनी माझ्या संग आहे ना, माझ्या संग स्पष्ट कमेंट करून निभवत जा. तिथं तिथं जाऊन असं चार दोन असं पुणे अशी पुणे तशी पुणे आणखी पुणे फलानी असं नका करीत जाऊ. ही कायर लोकांची काम असतात, मागून वार करायची, समोरून वार करणाराच खरा झाबाज असतो. त्याच्यामुळं आहे ना, राहिली गोष्ट तर आव्याची. आव्याचं पण मला कसं आहे माहितीये का, मला कळतं कुणाला काय बोलायचं कुणाला काय नाही बोलायचं ते. आणि आव्याला मी पाठीशी घालायला मी काय बुद्धू फिद्दू नाही. जिथं चुकतंय ना तिथं चूक दाखवती मी, मग तो कुणी पण असू द्या, माझ्या घरातले माझी फॅमिली असू द्या किंवा बाहेरचा माझ्या मला रिलेटेड मला जोडलेला माणूस असू द्या, त्याची चूक मी दाखवती तेव्हाच माझ्या आत्म्याला शांती भेटती. मला चुकी चुकीचं वागणारा, खोटं बोलणार, वारंवार खोटं बोलणारा माणूस आवडत नाही. आणि आजकालच्या जमान्यात स्वतःची चुकी लपवायसाठी लोक खोटं बोलते ती आणि वारंवार ती खोटं बोलत चालतात. त्याच्यामुळं खोट्याशी सक्त नफरत आहे मला. आणि वारंवार खोटं बोलणार, एकदा खो खोटं बोललं तरी माणूस सोडून देऊ शकतोय, पण वारंवार खोटं बोलणाऱ्या माणसाला माणूस सोडू शकत नाही. कारण की तो स्वतःला स्वतःला सारखा सिद्ध करण्यासाठी तो वारंवार खोटं बोलत असतो की मी लय चांगला, मी लय चांगला म्हणून खोटं बोलत असतो. पण कसं आहे, शेवटी परमेश्वराच्या नजरेतनं कुणी हुकलेलं नाही. देवाच्या नजरेत, माणसाच्या नजरेत जरी माणूस सिद्ध झाला ना तरी परमेश्वराच्या नजरेत सिद्ध व्हायला लाग पाहिजे. आणि काय लोक अशी आहेत की देवाचं नाव सुद्धा घ्यायला मागं पुढं बघत नाहीत. खोटं बोलायसाठी, स्वतःला सिद्ध म्हणजे साबित करण्यासाठी देवाचे नाव घ्यायला सुद्धा मागं पुढं बघत नाहीत. पण परमेश्वराचं असं आहे की ती काय म्हणतात, लोकांच्या नजरेत सिद्ध होता होता आपण परमेश्वर परमेश्वराच्या नजरेत किती महापाप करतोय ही माणसाला काय समजत नाही. त्याच्यामुळं लोकांच्या नजरेत नाही आपल्याला सिद्ध व्हायचं, परमेश्वराच्या नजरेत सिद्ध व्हायचं. कारण की जी बी काय आपल्याला देणगी मिळते ना ती लोकांपासून नाही मिळत, त्याच्यापासूनच मिळते. मनचंगा तो काटवट में गंगा, कळलं ना? तर मला जी म्हणतात ना ह्या बायका काय काय टोमणं देती टोमणं देती, हो ना, प्रॅक्टिस करते मी टोमण्यांची. स्पष्ट बोललेलं तुम्हाला झोमतं ना, त्याच्यामुळं टोमणं द्यायची प्रॅक्टिस करते. काय म्हणणं आहे ग राण्यांना तुमचं? नका टेन्शन घेऊ, माझ्या घरातली माणसं आहे तर मी ठरवेन त्यांना टोमणं द्यायचं का काय करायचं ते. आणि राहिली गोष्ट तर व्हिडिओच्या दौरान, तर मी व्हिडिओ मधूनच देणार. माझा मोबाईल आहे, मी काय पण करीन, कसा पण करीन, कुठनं बी टोमणा देईन.
हा, माझा फोन आहे, मी काय बी करेन, त्याला पैसा बॅलन्स मीच भरतीया. राहिली गोष्ट तर व्हिडिओ काढाय बी मला त्रास घ्यावा लागतो या. बघणार निनला काय आहे आपलं बघायचंय फुकटच्या डोळ्यांनी आणि चार दोन आपलं त्यांचं निगेटिव्ह विचार मांडायचं निघायचं, एवढं काम आहे त्यांना उद्योग. तशी मला नाहीत ना, मी लोकांची धुनी धुवत बसत नाही. राहिली गोष्ट तर ती माझ्या फॅमिलीचं नाव घेऊन जर कधी मी जर त्यांना जर काय त्यांच्याविषयी व्हिडिओ ही बनवलं ना तर ते चुकीची वाटली ना तर त्यांना सुधारवायचा थोडाफार प्रयत्न करत असती. सुधारली तर सुधारली, माझे रक्ता मासाचे येतं म्हणून, कळलं ना? त्याच्यामुळं लोड घेऊ नका माझा जास्त. मी आहे ना खंबीर माझ्या सगळ्याच गोष्टीचा लोड घ्यायला. मी ज्या दुसऱ्याला जबाबदारी देत नाही माझी, माझ्या जबाबदाऱ्या उचलाय मी समर्थ आहे अजून. आणि माझ्या पुरी मला आयतं घालत असल्या ना तरी लोड घेऊ नका भाकरी तुकडं, कारण की मी त्यांना जन्म दिलाय म्हणल्या त्या मलाच घालणार आहे त्या. मला जे ह्या चार दोन वाईट कमेंट करणाऱ्या बाया आहेत त्यांना नाही येऊन घालणार त्या. पुरी माझ्या इथं मी ठरवीन त्यांना दिवसभर कामाला लावायच्या का रातभर कामाला लावायच्या, प्रश्न माझा आहे त्यो, मी काढल्या ते त्यांना. उगाच आपले फालतूगिरी येऊन इथं बारगाळते त्या. लय बाया विचित्र भावा बहिणीनं काय काय डोकं खायचं काम करते आणि मला एक एक दिवस भडकून पण देण्याचं काम करते आणि माझ्या नवऱ्याला पण भडकून देण्याचं काम करते. तरी ते सोशल मीडियापासून लांब आहे म्हणून आता सध्याच्याला त्याचं म्हणजे एवढं लक्ष नसतंय. नाही तर तो जर व्हिडिओ काढत असता तर नक्कीच माझ्याबद्दल इतका भडकावला असता, इतका भडकावला असता का नाही की पुणे अशीच आहे, पुणे ना बैलच केलाय आणि सगळं काम करून. अगं नवरा बी माझा आहे, चार माणसात मी लगीन लावलंय, त्याला काय काम लावायचं ती पण मी ठरवीन. बाकीच्यांनी लोड कशाला घ्यायचा आहे, आपापलं संसार सांभाळावं ना.